आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त यवतमाळमध्ये पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा शासकीय कार्यक्रम पार पडला. पोस्टल ग्राउंडवर आयोजित या कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉ पंकज आशिया, पोलीस अधीक्षक कुमार चिंता, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, उपवन संरक्षक धनंजय वायभासे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. कुष्ठरोग शोध अभियान आणि स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाबाबत जिल्हा समन्वय समितीची सभा जिल्हाधिकारी डॉ पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली महसूल भवन इथं घेण्यात आली. घरोघरी जाऊन रुग्णांचा शोध आणि उपचार करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. यवतमाळ जिल्हा नियोजन समितीतून विकास कामांसाठी विभागांना मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला जातो. या निधीतून होणारी कामं दर्जेदार आणि वेळेत होणं आवश्यक आहे. या आर्थिक वर्षात मंजूर सर्व कामं येत्या मार्च अखेरपर्यंत पूर्ण करा, असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. महसूल भवन इथं पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्यात आली, त्यावेळी त्यांनी या सूचना केल्या. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष पाटील यांच्यावर संचालकांनी आणलेला अविश्वास प्रस्ताव बारगळला आहे. 20 पैकी 13 संचालकांनी अविश्वास प्रस्तावावर स्वाक्षऱ्या केल्या. मात्र महाविकास आघाडीचे संचालक असलेले खासदार आणि आमदार तसंच पालकमंत्री संजय राठोड यांची भूमिका शेवटपर्यंत स्पष्ट झाली नाही. त्यामुळे जिल्हा उपनिबंधकांनी बोलावलेल्या बैठकीला एकही संचालक हजर राहिला नाही. परिणामी काँग्रेसचे मनीष पाटील यांचं अध्यक्षपद कायम राहिलं. महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान अर्थात उमेदनं महिलांच्या सर्वांगीण विकासाचा विचार केला. उमेद तसंच विविध यंत्रणांद्वारे निर्माण केल्या गेलेल्या हजारो बचत गटांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महिलांचा शाश्वत विकास साकारला जात आहे. महिला उद्योजक म्हणून पुढे येत आहेत, असं प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी केलं. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेनं उमेद अभियानाअंतर्गत समता मैदानावर आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय समृद्धी मिनी सरस प्रदर्शन आणि विक्रीचं पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. नैसर्गिक शेतीचे पुरस्कर्ते सुभाष शर्मा यांना भारत सरकारचा प्रतिष्ठित पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार शेती आणि शेतकऱ्यांसाठीचं कार्य पुढे नेण्यासाठी प्रोत्साहन देणारा ठरेल, अशी प्रतिक्रिया शर्मा यांनी व्यक्त केली. गेल्या 30 वर्षांपासून ते नैसर्गिक शेती करत असून शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचं प्रशिक्षण देत आहेत. यवतमाळमध्ये दीनदयाल प्रबोधिनीनं पद्मश्री सुभाष शर्मा यांचा सत्कार आयोजित केला होता. संवाद चिमुकल्यांशी अभियानाअंतर्गत आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉ अशोक उईके यांनी यवतमाळ जिल्ह्यातील बोटोणी या शासकीय आश्रमशाळेत मुक्काम केला. इथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासोबतच त्यांनी आश्रमशाळेतील सोयीसुविधांची पाहणी केली. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2 अंतर्गत जलसंधारणाच्या जनजागृतीसाठी काढण्यात आलेल्या पाणलोट रथयात्रेचा राज्यस्तरीय शुभारंभ मृदा आणि जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते यवतमाळ इथं झाला.
यवतमाळच्या राळेगाव इथं आयोजित तालुकास्तरीय जनता दरबारात आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी नागरिकांच्या तक्रारी जाणून घेतल्या. दरबारात दाखल तक्रारींवर वेळेत कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त केंद्र शासनाच्या युवा कल्याण आणि खेळ मंत्रालय तसंच राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमानं यवतमाळमध्ये जय छत्रपती शिवाजी जय भारत या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. पालकमंत्री संजय राठोड यांनी या पदयात्रेला हिरवी झेंडी दाखवली. व्यसनमुक्त समाजासाठी धरू व्यायामाची कास, करू व्यसनांचा ऱ्हास हा संदेश देत यवतमाळच्या देव चौधरी ह्या आंतरराष्ट्रीय धावपटूनं आशिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी तब्बल 13 तास धावून नोंद केली. यवतमाळ पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं झारखंडमधील नक्षल दलम कमांडरच्या मुसक्या आवळल्या आहेत. तब्बल 1.5 महिन्यांच्या मागोव्यानंतर लकडगंज परिसरात तुलसी उर्फ दिलीप महतो या नक्षलवाद्याला अटक झाली. त्याच्यावर नक्षली हल्ल्यांचे 6 गुन्हे दाखल आहेत. मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते राज्यातील शिवकालीन प्राचीन तलावातील गाळ काढण्याचा शुभारंभ यवतमाळ इथं करण्यात आला. किटा कापरा इथं शिवजयंतीचं औचित्य साधून राज्यातील शिवकालीन तलाव, बंधारे, प्राचीन तलाव, गावतळे आणि पाणी पुरवण्यासाठी वापरण्यात येणारे सध्याचे तलाव यामधील गाळ काढून पाणी पुरवठ्यात वाढ करण्याची मोहीम राज्यभर राबवण्यात येत आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. वाचक स्वर वीणा डोंगरवार.